नमस्कार, आपल्या सर्वांचे Adhyatm Varta चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आपल्या या भूमीमध्ये खूप अवतारी संत होऊन गेले. त्यातील आपले स्वामी समर्थ, गजानन महाराज, साईबाबा हे थोर महान संत होऊन गेले. ते देहाने जरी आपल्यात नसले तरी जे भक्त त्यांची मनापासून भक्ती करतात त्यांना ते त्यांच्या सर्व इच्छा पुरवून अजूनही ते आपल्यामध्ये आहेत याची जाणीव करून देतात. श्री स्वामी समर्थ, गजानन महाराज, साईबाबा हे दत्त संप्रदायातील थोर संत आहेत. आज आपण बघणार आहोत दत्त संप्रदायातील थोर संत शेगावचे गजानन महाराज यांच्या गजानन विजय ग्रंथाचे पारायण कधी करावे, कोणी करावे, कसे करावे, महाराजांना नैवेद्य काय दाखवावा. जे भक्त मनापासून महाराजांचे पारायण करतात त्यांच्या कोणत्याही इच्छा असू देत महाराज लगेच पूर्ण करतात. इच्छा म्हणाल तर आपण मानव आहोत, देव नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यात खूप संकटे असतात. कुणाचं लग्न जमत नाही, नोकरी मिळत नाही, शिक्षणात अडथळे येतात, नवरा बायकोंचे पटत नाही, घरातील कर्ता पुरुष व्यसनी असतो, एखाद्याला असाध्य आजारपण असतं किंवा घरातील एखादी व्यक्ती आजारी असते, मुलं होत नाहीत. अशा व्यक्तींनी जर गजानन विजय ग्रंथाचे पारायण केले तर त्या व्यक्तीच्या कुठल्याही समस्या असतील तर महाराज त्या समस्या कायमच्या दूर करतात. हे पारायण कोणीही करू शकतं, स्त्रिया पुरुष. ज्यांचे लग्न ठरत नाही त्यांनी तर गजानन विजय ग्रंथाचे पारायण नक्की करावे. या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. आता पारायण करण्याच्या पद्धती काय काय आहेत ते पाहूया. पहिली पद्धत, रोज एक अध्याय असे 21 दिवस पारायण करता येते. दुसरी पद्धत, रोज 3 अध्याय असे 7 दिवस पारायण करता येते. तिसरी पद्धत, रोज 7 अध्याय असे 3 दिवस हे पारायण करता येते. ही तिसरी पद्धत आहे. त्या पद्धतीने शक्यतो दशमी, एकादशी, द्वादशी या दिवशी पारायण करावे. चौथी पद्धत म्हणजेच एक आसनी पारायण. या पारायणामध्ये एका जागेवर बसून 1 ते 21 अध्याय वाचावे, मध्ये उठू नये. ही पद्धत तुम्ही प्रत्येक गुरुवारी करू शकता किंवा शक्यतो ही पद्धत एक आसनी पारायणाची जी पद्धत आहे ती गुरु पुष्यामृत योगावर करावी. या पारायणाने कसल्याही मोठ्या समस्या असू देत महाराजांच्या कृपेने सुटतात. महाराजांचे लाखो भक्त या प्रकारे पारायण करतात, त्यांच्या सर्व इच्छा महाराज पूर्ण करतात. हा ग्रंथ दासगणू महाराजांनी लिहिलेला आहे. त्यांनी यामध्ये सांगितले आहे, या ग्रंथाच्या पारायणाने कसल्याही असोत यातना त्या त्याच्या निरसतील, म्हणजे कोणत्याही प्रकारचे दुःख असेल तर ते दूर होईल. या ग्रंथामध्ये दासगणू महाराजांनी गजानन महाराज प्रकट झाल्यापासून समाधी घेईपर्यंत आणि समाधी घेतल्यानंतरही ते बऱ्याच भक्तांना भेटले याचे संपूर्ण वर्णन त्यांनी गजानन विजय ग्रंथामध्ये केलेले आहे. पारायणाची सुरुवात करताना एक चौरंग घेऊन त्यावर कापड अंथरावे. त्यावर महाराजांचा फोटो ठेवून त्याचे पूजन करून हार, फुले, धूप, दीप वाहावे. महाराजांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि तुमच्या मनातील समस्या सांगून किती दिवस पारायण करणार आहात ते महाराजांना सांगा.
तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी महाराजांना विनंती करा. पारायण सुरुवात करण्यापूर्वी गणगण गणात बोते या मंत्राचा एक माळ जप करून घ्या. जप झाला की पारायणाला सुरुवात करा. पारायण झालं, पारायणाचे तुमचे ठरलेले अध्याय वाचून झाले की परत एकदा एक माळ गणगण गणात बोते मंत्राचा जप करा. पारायण चालू असताना तसेच पारायण चालू असताना किंवा रोज तुम्ही महाराजांना तुम्ही जे जेवणार आहात त्याचा नैवेद्य पहिला दाखवा, त्यानंतर तुम्ही जेवा. पारायण समाप्ती दिवशी महाराजांचे आवडते पदार्थ बनवून त्यांना नैवेद्य दाखवा. त्यामध्ये झुणका, भाकरी, कांदा, हिरव्या मिरचीचा ठेचा हे महाराजांचे आवडते पदार्थ आहेत. याचा नैवेद्य बनवून पारायणाच्या समाप्ती दिवशी महाराजांना नैवेद्य दाखवा. तसेच 21 मोदकाचा नैवेद्यही महाराजांना अर्पण करा. हा नैवेद्य मात्र घरातील सर्वांना तुम्ही खायला द्या, त्यानंतर तुम्ही खावा. पारायण हे शांत सुस्पष्ट शब्दात करा, उरकण्याच्या दृष्टीने करू नका. गजानन विजय ग्रंथाचे पारायण करत असताना घरच्यांनीही जर ते ऐकलं तर त्याचे लाभ घरच्यांनाही मिळतील. या ग्रंथातील एक एक अध्याय म्हणजे 21 दुर्वांकूर आहेत. त्यामुळे महाराजांवर पूर्ण श्रद्धा निष्ठा ठेवून पारायण करा. आता बघूयात या ग्रंथाच्या पारायणाचे काय लाभ होतात. या ग्रंथाचे पारायण ज्या ठिकाणी होते तेथे लक्ष्मीचा कायम वास राहतो. हा ग्रंथ ज्या घरात असेल तेथे भूत पिशाच बाधा होत नाहीत. या ग्रंथाच्या वाचनाने सगळी संकटे अडथळे कायमचे दूर होतात. कोणत्याही प्रकारच्या आधीव्याधी असतील तर त्या महाराजांच्या कृपेने त्याचा समूळ नाश होतो. या ग्रंथाच्या वाचनाने दरिद्र्याला धन मिळते. एखाद्या व्यक्तीला जर मुलं बाळ होत नसतील तर त्यांना मुलं होतात. निपुत्रिकाला पुत्र होतो. ज्याचं लग्न ठरत नसेल त्यांचं लग्न ठरते. एखाद्याला नोकरी मिळत नसेल तर महाराजांच्या कृपेने नोकरी मिळते. या ग्रंथावर पूर्ण विश्वास ठेवून या ग्रंथाचे पारायण करा. महाराज पारायणावेळी स्वतः येऊन आपल्या शेजारी बसतात व आपल्या डोक्यावर त्यांचा वरदहस्त ठेवतात. महाराजांचे लाखो भक्त गजानन विजय ग्रंथाचे पारायण करतात, त्यांनी हा अनुभव नक्की घेतला असेल. जेव्हा जेव्हा आपण ग्रंथाचे या पारायण करतो तेव्हा तेव्हा महाराज आपल्या साईडला बसल्याचा आपल्याला भास होतोच आणि त्यांचा हात डोक्यावरती आपल्या आहे असाही भास आपल्याला होतो. असं जर तुम्हाला पारायण करताना अनुभव आले असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की मेसेज करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणगण गणात बोते मंत्राचा अर्थ आणि हा जप किती माळी करावा याचे फायदे काय आहेत ते सांगणार आहे. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गणगण गणात बोते श्री गजानन जय गजानन.